Hello, good morning everyone. Welcome back to our channel which is Life with Ava and Lucy. तर तुम्हाला माझ्या मागे दिसतच असेल, आम्ही आत्ता आलो आहे फार्म हाऊसला आणि तुम्हाला दिसतंय किती सुंदर वातावरण झालं आहे पावसामुळे. पाऊस पण थोडा थोडा कंटिन्यू चालू आहे. अं, आणि इकडे आत्ता आमची सकाळ झाली आहे, थोडीशी उशिराच झाली कारण येस सुट्टीचा दिवस, इकडे आलो पण आहे. काल रात्री गप्पा मारत बसलो, त्यात उशीर झाला, त्याच्यामुळे थोडं लेट उठलो. आणि माझ्या मागे तुम्हाला लुसी तर दिसतच असेल, ती तर खूप खुश आहे कारण तिला इथे पूर्ण मोकळं मिळत आहे पळायला चिखलात. आल्या आल्याच तिचं पळून झालंय, सकाळी पण पळून झालंय, अर्धी आंघोळ तिची घालून झाली आहे. तर असं सगळं हे दिसतंय. थोड्या वेळाने मी खाली जाऊन तुम्हाला झाडांचे आंबे वगैरे सगळे दाखवेलच. सो इथे इतकं सुंदर वातावरण झालंय. आणि मेन ॲक्च्युली प्रॉब्लेम असा आहे की इथे रेंजचाच प्रॉब्लेम आहे, रेंज नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही थोडंसं स्ट्रगल करतोय. तुम्ही बघितलं तर इथे विनोद आमचा व्लॉग अपलोड करण्यासाठी इथे थांबलाय, कारण इथेच रेंज येते फक्त.
इथेच रेंज येते, खूप स्लो आहे. आणि पावसापासून वाचण्यासाठी पण हे मी अं, काय म्हण काय म्हणतात त्याला, नाही नाही हे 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 हा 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 हे शेल्टर मी असं घेतलं.
आयडिया काढली नाही, शेट शेल्टर घेतलाय. हा, हे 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 काय ग लुसी, काय ग लुसी? चिखल चिखल अगं तिची स्पीड ए लुसी इकडे ये, लुसी इकडे.
You you खाली जाईल ती.
आम्ही दार.
आम्ही चाललोय आता आंबे काढायला. बाबांनी ही काठी बनवलेली आहे, त्याला आम्ही एक नेट लावली आहे छोटी. बघता बघता सगळे आंबे आम्ही काढलेले आहेत आणि तुम्ही क्वांटिटी बघू शकता. आत्याने आणि मी गोळा केलेत. हाय आत्या.
हाय.
ह्या अपूर्वाची आत्या आहे, बाय प्रोफेशन त्या डॉक्टर आहेत.
And a few moments later, Lucy.
घाणेरडी फुल काम वाढवून ठेवलंय लुसीनी. अपूर्वा पण आली आत्ता,
Yes.
आंबा काढतीये.
त्याला हे कर बास्केटबॉल सारखा.
खाली घे ना ते, खाली घे आता. एक आंबा काढ.
Look at this. बघू ये का
मी आंबे काढले. इकडे दे की. इकडं कसं काढ? तुम्ही माझी जर थोडी खाली बघशील तर माझी चप्पल बघा चिखलाने किती भरली आहे. हे सगळे हे सगळे बिना चप्पल चालत मला पण बोलत होते, पण शो ऑफ करायला, हायजीन शो ऑफ, मी चप्पल घालून आले.
असंच होणार आहे ना.
आता मला परत जाणं अवघड आहे कारण ती खूप जड झाली आहे.
आता ती चप्पल पण धुवायची आणि पाय पण धुवायचे, डबल काम आहे तुला.
<laughs> चप्पल नाही धुणार मी, ही मी तिथेच ठेवणार.
कोण धुणार मग? कोण धुणार?
तिथे मी माझी स्वच्छ चप्पल ठेवली ऑलरेडी.
नाही नाही, रूल आहेत, ज्यांनी आपली आपली चप्पल घालून आले ती धुवायची चिखल काढून. बोल.
विनोद, एवढे आंबे काढलेत खरं, आपलं तर डाएट चालू आहे, खाणार आहे?
ओ डाएट आता तुझं, आता माझं संपलं. मी तर हे आंबे खाणारच.
<laughs>
अरे खाणारच आहे.
नाही नाही बाबा, मी पण खाणार आहे. आपल्या सेंद्रिय पद्धतीने.
तू पण खाणार आहे?
हो मग, सेंद्रिय पद्धतीने, ऑर्गॅनिक पद्धतीने पिकवलेले आंबे आहेत आपले हे. Lucy is also waiting for.
Not waiting for waiting for आंघोळ.
<laughs> Yes.
अरे तुला सांगितलं ना विदाऊट चप्पल जा, ते असं पण भरलं आणि तू पडणार हा त्याच्याने. अरे ऐकत जा थोडं, तू कधीतरी ऐकशील का?
No no no.
ठीक आहे कर जा आणि पड.
Okay.
कुठे चालली खरंच?
जर मी ऐकलं तर मी सगळ्या मुली किंवा बायकांच्या ह्याला मी खाली करेल ना.
हा काय खाली?
आमच्या स्वभावात नसतं ऐकणं, आम्ही तेच करतो जे आम्हाला बरोबर वाटतं.
हम्म ठीक आहे, चल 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 चल.
अरे बा, हे बघितलं का? हे झाड छोट आहे पण आंब्याची साईज बघ.
हो कसले बघ ना. हो आम साईज बघ ना,
ओ my God, आणि किती लागले याच. याच हे माहित नाहीये काय आहे म्हणजे, हा माहित नाही, पण size बघा.
म्हणजे हा कोणता आंबा आहे नाही माहिती, बट साईज मोठा आहे. Somewhere around approx eight hundred gram वगैरे एक आंबा असेलच नक्की तो.
हो एक आहे. बापरे, आणि खूप लागलेत असे.
खूप लागले बघ, झाड छोटं आहे बट आंबे भरपूर लागले, वरून खालपर्यंत असे प्रॉपर लटकतायत सगळीकडे.
हो येस, तिथे चिक्कू पण लागले.
हे चिखल आहे, सगळी खराब होईल ते. हे बघ, घे, दे काढ.
हा काय ते आवयू? मँगो मँगो मँगो, तुला आवडतं ना मँगो? मँगो बॉय
हा, तर इथे लुसीला अर्धी आंघोळ घालायची काम चालू आहे.
खालून
फार्म हाऊसला आम्ही आलो, तुम्हाला माहिती आहे. तर
चिखल आणि माखलेली फुल.
तर तिला बाहेर जायचंच होतं कारण तिची शी सू आणि इथे सगळा चिखल झालाय, त्याच्यामुळे तिला सगळी इतकी पळाली आहे, इतकी पळाली आणि सगळं तिचं पोट.
लुसी
तिचं पोट, तोंड, सगळे सगळे हात, नख इतकी घाण झाले त्या चिखलाने.
लुसीला बाहेर डॉग दिसलाय.
तर आता तिला आतमध्ये यायचं, आम्ही बाहेर बसत नाही म्हणून हे चालू आहे सगळं.
तुम्ही इथे बघू शकता किती मस्त फ्लावर्स आलाय.
आता नाही भेटायचं.
हे सगळे पारिजातचे फुलं पडलेत मस्तपैकी. या आणि तिकडे डॉग आलाय आणि लुसीचं फुलं लक्ष तिकडे आहे. अवयोग
हॅलो, तर मी झाली आहे तयार. ऑलमोस्ट एक दीड वाजलाय, पण रोज रदाळा उतरत असते म्हणून मी आज म्हटलं आज नाही, नीट आवरायचं आणि मग ब्लॉग करायचा. तर मी आता सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला दाखवते की ते आंबे किती निघालेत. ठीक आहे, या इकडे. हे बघ, बापरे. ओके, आता याचा साईज बघा. <laughs> अजून एक दुसरी गोष्ट आहे, ती राहिली आहे दाखवायची, तर आता मी ते दाखवते. ठीक आहे.
तर हे आहे फणसाचं झाड.
आणि त्याला फणस बघा किती लागले, मधले मधले काढलेत ते पिकले होते म्हणून, पण इकडे खालीच बघा.
ए माऊ, काव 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 काव.
इकडे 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 इकडे.
अव्युकचा फोटोशूट चालू आहे.
काय काय
<laughs> तर आम्ही सगळेजण ट्राय करतोय की तो काहीतरी नॅचरल कॅन्डिड पोजेस द्यावे म्हणून.
आज आम्ही अ, अवयुक्तचं छोटंसं फोटोशूट केलंय घरच्या घरीच. अ, त्याचं ॲक्च्युली जन्मल्यापासून आम्ही फोटोशूटच केलं नव्हतं. अ, तर आम्ही ठरवलं होतं की अ, तो बसायला लागेल तेव्हा आम्ही त्याचं फोटोशूट करू. सो आज तो मुहूर्त आलाय म्हणून आज आम्ही त्याचं फोटोशूट केलंय. बराच वेळ गेला, तीन चार तास आमचे त्यातच गेले. आणि अ, आत्ता तो कुठे म्हणजे खूप इरिटेट झाला आणि रडायला वगैरे लागला. सो आम्ही थांबवलं. जेवढे फोटो काढू तेवढे लहान बाळांचे कमीच आहेत. सो आत्ता थांबवलंय. आता सामान भरून वगैरे सगळं आम्ही जाऊ घरी, पण बघू पुढे काय होतंय.
आम्ही पोचलोय घरी आणि खूप दमलोय. आता भूक पण लागली, आता जेवायचंय. आणि तुम्हाला मी दाखवते लुसी. अरे लुसी कुठे गेली?
तुझ्या मागे आहे.
अच्छा, लुसीला बघता तुम्ही, इतकी दमली आहे ना ती, इतकी दमली आहे की आता ती उद्या दुपारपर्यंत तर काही उठत नसती आणि खायला पण मागत नाही. खूप जास्त दमली आहे. आणि अवयुक्त गाडीतून येत आहे तर त्यांनी काढली आहे झोप. <laughs> हो की नाही? त्याच्यामुळे झाला फ्रेश आणि त्याचं खाणं पिणं सगळं झालं, त्याच्यामुळे आता त्याच्यात फुल ऑन एनर्जी आहे.
त्यांनी झोप.
आता तो रात्री आम्हाला जागवतोय की झोपून देतोय काय माहीत नाही, कारण त्याची खूप जास्त झोप झाली आता. हा, आपण विचारूया मम्मी पप्पांना, आजींना, त्यांनी काय केलं आज दिवसभर.
काय नाही, दिवस झाला आम्हाला. अवृत्त नव्हता, लुसी नव्हती.
आ, बाकी काय केलं?
दिवसभर पाऊस.
हो का?
पाऊस एवढा पडला तिकडे नव्हता खरा पाऊस.
हा, एवढा नव्हता.
बारीक होता खर, दिवसभर होता.
हा, भुरभुर.
आज सध्या मोठाच आहे.
हा, काय केलं पप्पा?
हाय.
तुम्ही कटिंग करून आले दिसता.
हो.
<laughs> आजी, तुम्ही काय केलं?
काय नाही माझं.
स्वयंपाक.
स्वयंपाक.
स्वयंपाकाशिवाय
काय केलं होतं दुपारी?
दुपारी मटकीची उसळ.
हा, आम्ही पण मटकीची उसळच
अजून काय?
सेम
खाल्ली.
हा,
अपूर्वाने तेच केली.
हा, आणि मग संध्या आता काय केलं आपल्याला?
मटकीची उसळ, भेंडी भेंडी कारलं, तीन भाज्या केलत्या.
अरे वा, आत्ता काय केलं आपल्याला?
आता काय खायला?
आता मटकीची आमटी,
उसळची आमटी केली, वरण केले मुगाचं.
हा,
मूग डाळीचं वरण.
अरे वा, भूक लागली ऐकूनच मला, बापरे खूप भूक लागली आहे.
भाज्या मी केले, आजीनं चपात्या केल्या.
मी ऑलरेडी
येस, भाजी मम्मींनी केली आहे.
मी ऑलरेडी स्टार्ट केलाय
हाय का, हाय का?
हो, मग काय मला सोडून.
शेंगदाणे खायला.
<laughs>
ओवे तू नाही खायचं.
अव्युक्त फायनली झोपून गेला. जर त्यांनी खूप कटकट केली झोपायला. अपूर्वाचं थोडंसं डोकं पण खाल्लं आहे ऑलरेडी प्रवासामुळे वगैरे, थोडंसं एक्झर्शन झालेलंच आमचं. आणि तुम्ही बघत शकता लुसी फुल झोपली आल्यापासून ती खूप थकली होती. ती आता काही उद्या शिवाय नाही उठणार आहे. <laughs> घोरती आणि उद्या पण ती कंप्लीट झोपणार.
घोरतीये ती. हो, दुपारपर्यंत तर खूप मस्ती घेतली.
हो, खूप खूप जास्त. तर गाईज आपण ह्या नोटवरती आपला ब्लॉग एंड करूया आजच्या दिवसासाठी.
येस, कारण आम्ही पण खूप दमलोय.
Yes, it's time to sleep. तर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर please like, share and subscribe to our YouTube channel which is Life with Ava and Lucy. Good bye, thank you.